मित्र हो, मतदान होईस्तोवर महायुतीने शेतकऱ्यांना शब्दांच्या जाळ्यात अडकवून ठेवले होते, हे आपल्याला माहिती आहे. आपले कर्ज माफ होईल या अपेक्षेने शेतकऱ्यांनी महायुतीला प्रचंड बहुमतांनी निवडून दिलं. मित्र हो, शेतकऱ्यांनी आपले इमान कायम ठेवून महायुतीला भरघोस पाठिंबा दिला, हे आपल्या सर्वांना ठाऊक आहे. आता शेतकऱ्यांना दिलासा हवा आहे सरकारकडून. शेतकऱ्यांना दिलेला शब्द फडणवीसांनी पाळावा ही मागणी शेतकऱ्यांची आता आहे. मित्र हो, काल परवा हिंगोली येथील शेतकऱ्यांनी यासाठी अर्धनग्नआंदोलन केले, हे आपण माध्यमांवर पाहिलं असेल. मुख्यमंत्र्यांच्या सचिवांशी शेतकऱ्यांची चर्चा देखील झाली. आता महाराष्ट्रातील इतर शेतकरी रस्त्यावर उतरण्याच्या बेतात आहे. नमस्कार, मी rineshranjan. मित्र हो, बातम्यांना चाळून चाळून उरलेल्या खड्यांची खडानखडा माहिती देणाऱ्या या तुमच्या हक्काच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब अवश्य करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आजचा हा शेतकऱ्यांचा विशेष भाग शेअर करा. कारण आज ज्यांच्या भवितव्यासाठी आपण बोलणार आहोत मित्र हो, ते जगाचे पोशिंदे आहेत. आपल्या सर्वांच्या दोन वेळच्या जेवणाची अपार कष्टातून ते सोय करतात. अशा आमच्या शेतकरी बांधवांबद्दल मित्र हो आजचा हा विषय आहे, अर्थातच कर्जमाफीचा. मित्र हो, आज या ज्वलंत विषयावरचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप कुठेही करू नका कृपा करून. मित्र हो, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले, हे समर्थांचं वाक्य आपल्याला ठाऊक आहे. मित्र हो, समर्थांचा हा सुविचार आपण आठवा आणि जुन्या चर्चा देखील आठवा. मित्र हो, हेच ते देवेंद्र फडणवीस आहे. विरोधी पक्षात असताना अशा सुविचारांचे पाठांतर करून नॅशनल टीव्हीवर होणाऱ्या चर्चासत्रात न चुकता दररोज भाग घ्यायचे. दररोज टीव्ही चॅनलला स्वतः संपर्क करून प्रत्येक डिबेटमध्ये देवेंद्रजी भाग घ्यायचे आणि सत्ताधारी पक्षाला मित्र हो अशा विषयासाठी धारेवर धरायचे, अक्षरशः घाम फोडायचे. टीव्हीचा टीआरपी वाढवून देण्यात देवेंद्र फडणवीसांची मोलाची भूमिका तेव्हा असायची. फडणवीस विरोधी पक्षात असताना सामान्य जनतेच्या पाठीशी ते खंबीरपणे उभे राहायचे. शेतकऱ्यांचे प्रश्न खोदून कोरून शोधून काढायचे आणि अनेकदा न्याय देखील मिळवून द्यायचे. आता हा त्यांचा प्रवास सत्तेपर्यंत पोहोचण्याचा होता हे आपल्या सर्वांना चांगलं ठाऊक आहे.
परंतु या त्यांच्या कार्याचं फार कौतुक देखील आहे, हे लक्षात घ्या. असं परखड व स्पष्ट बोलणाऱ्या अभ्यासू नेत्याने महाराष्ट्राचं भविष्यात प्रतिनिधित्व करावं ही महाराष्ट्राच्या जनतेची अपेक्षा तेव्हापासून होती मित्र, तेव्हापासून. केवळ याच त्यांच्या प्रभावीपणावर भाळून अनेक मतदारांनी काँग्रेसला कायमची तिलांजली दिली, हे लक्षात घ्या. आणि भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी खंबीरपणे सर्व लोक उभे राहिले, विशेष करून शेतकरी. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान कर्जमाफीची घोषणा त्यांनी केली. त्यानंतर लाडक्या बहिणीच्या तडक्यासोबतच कर्जमाफीच्या आनंदाने देखील शेतकऱ्यांनी मित्र हो महायुतीला सत्ता मिळवून दिली, ही लक्षात घ्या. परंतु सरकारचे कामकाज सुरू होऊन आता दोन महिने लोटले आहेत, दोन महिने झाले, परंतु कर्जमाफी कागदावरच बेपत्ता झाल्याचे दिसून येत आहे. दोन महिन्यांनंतर पहिल्यांदाच हिंगोली परिसरातून पहिला टाहो फुटला. महायुती सरकारमध्ये मुख्यमंत्र्यांसोबत आणखी दोन सरदार आहेत, दोन महामहिम आहेत. अर्थात हे त्रिदेव फार असरदार आहेच, यात शंका नाही. त्यापैकी अजितदादा पवार कर्जमाफीच्या पक्षात नाही, ते काही वेगळंच बोलतात. आणि एकनाथ शिंदेंच्या चेहऱ्यावर अजूनही नाराजी कशासाठी दिसत आहे हे समजण्यासाठी मार्ग नाही सामान्य जनतेला. मित्र, तुमच्या आपापसातल्या बारा भानगडी बाजूला ठेवून, म्हणजे सरकारच्या आपापसातल्या त्यांच्या बारा भानगडी बाजूला ठेवून देवेंद्र फडणवीसांनी शेतकऱ्यांशी विश्वासघात करू नये एवढीच अपेक्षा आहे. असा शेतकऱ्यांच्या बाजूने नवा सूर आता नव्यानं निघाला आहे मित्र. यावर्षी शेतकरी फार चिंताग्रस्त आहे. अतिशय विदारक परिस्थिती शेतकऱ्यांची यावर्षी आहे. कुठल्याही शेतमालाला मुबलक असा बाजारभाव नाही, हे आपल्या सर्वांना ठाऊक आहे. शेतकरी मित्र हो कर्जाच्या ओझ्याखाली दबला आहे. विरोधी पक्षात असताना फडणवीस कागदाचे पेटारे घेऊन टीव्ही डिबेटमध्ये दररोज उतरायचे, दररोज. आपल्या सर्वांनी ते पाहिलं असेल. त्यांनी आपल्या पूर्वीच्या बुलंद आवाजाची टेप पुन्हा पुन्हा त्यांनी रिपीट ऐकावी, ती रिवाइंड करून. मुख्यमंत्री विसरले असतील पण जनता विसरत नाही, हे लक्षात घ्या. मित्र हो, एकट्या हिंगोलीच्या शेतकऱ्यांमुळे सरकारला काहीही फरक पडणार नाही, हे सर्वांनी लक्षात ठेवा. समस्त महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी आपला आवाज बुलंद करण्यासाठी आता मात्र एकत्र येणे गरजेचे आहे. विरोधी पक्षाला विरोधी पक्षाला गुंगीचे औषध दिल्याने ते या शेतकऱ्यांची बाजू मांडणार नाही, त्यांचा आवाज देखील फुटणार नाही, लक्षात घ्या. भरपूर प्रमाणात पत्रकार देखील भाजपाने दत्तक घेतले आहेत, त्यामुळे तेही मुके झाले आहेत, हे लक्षात घ्या. त्यामुळे ते देखील मिळमिळीत बातम्या देणार.
त्या बातम्यांचा काहीही फरक पडणार नाही. सामदाम दंडभेद आणि सोबतच आपल्या गोड बोलण्यातून महायुतीने जे मतदान लुटले आहे, अक्षरशः लुटले आहे, त्याची जाणीव महायुतीने ठेवावी. मित्र हो, आपल्याला आठवत असेल, कोविड सारख्या कठीण काळात देखील उद्धव ठाकरे साहेबांनी त्यांचा शब्द पाळला होता, हे लक्षात घ्या. काँग्रेसने देखील अनेकदा शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली होती, हे आपल्या सर्वांना ठाऊक आहे. आता मित्र हो, यावर्षी मात्र शेतकऱ्यांची परिस्थिती परिस्थिती अधिक खालावली आहे, अतिशय विदारक आहे, गंभीर आहे. महागाईमुळे शेती करणे अतिशय मुश्किल झाले आहे मित्र हो. कापूस बघा, सात हजार रुपये क्विंटल कापसाला भाव आहे. या तोकड्या भावाने शेतकरी नाईलाजाने कापूस आपला विकत आहे. सात हजार रुपये भावांमध्ये खर्च वजा केला मित्र हो, तर शेतकऱ्यांचा नफा त्यातून बेपत्ता झाल्याचे दिसून येते, शून्य नफा. लाडक्या बहिणींसाठी हजारो कोटींची तरतूद सरकारने केलीच ना, आणि निवडणुकांवर देखील कोट्यवधी रुपयांची उधळण झाली आहे, हे सर्वांना, अख्ख्या महाराष्ट्राला ठाऊक आहे. जय श्रीरामच्या जय श्रीरामच्या म्हणजेच रामाच्या घोषणेमध्ये शेतकऱ्यांना आणखी किती काळ व्यस्त ठेवणार आहात? महाराष्ट्राची तिजोरी रिकामी झाली आहे हे सर्वांना ठाऊक झालं आहे, हे लपून नाही. आणि ही तिजोरी तुमच्या कारकिर्दीतच पूर्ण रिकामी झाली आहे, हे देखील जनतेपासून आता लपून नाही. तुमचे दोन मोठे भाऊ जे केंद्रात आहेत, मोदी साहेब आणि अमित शहा साहेब, ते केंद्रात विराजमान आहेत, त्यांच्या भाषणात देखील शेतकऱ्यांनीच टाळ्या ठोकल्या होत्या या महाराष्ट्रात मागच्या निवडणुकांमध्ये. मुख्यमंत्री महोदय, तुम्ही दिलेल्या शब्दांसाठीच शेतकऱ्यांना आंदोलन करावे लागले तर हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे, हे लक्षात घ्या. परंतु तुम्ही कानात बोळे घालून चालणार नाही. विदर्भातील शेतकऱ्यांची गंभीर परिस्थिती तुम्हालाच जास्त ठाऊक आहे. विदर्भच नाही तर प्रत्येकच परिसरातील, अख्ख्या महाराष्ट्रातील शेतकरी अलीकडे हवालदिल झाला आहे. दररोज शेतकरी सायंकाळी तुमची टीव्हीवर वाट बघत असतो. देवेंद्रजी, लक्षात घ्या, अपेक्षेने शेतकरी कर्जमाफीची वाट बघतो आहे. त्यामुळे तुम्ही दिलेला शब्द हा तुम्ही पाळायला पाहिजे, तो तुम्ही पाळावा, ही विनंती. अजित पवार साहेब शब्दांच्या जाळ्यात फिरवताना दिसतात, लोकांना ते नेहमीच कळतं. यासाठीच अनेक शेतकऱ्यांना एकनाथ शिंदे मुख्यमंत्री म्हणून हवे होते, कारण त्यांनी फार चांगलं काम त्यांच्या काळामध्ये केलं आहे मित्र. त्यांनी त्यांच्या अतिशय कमी कार्यकाळात चांगले आणि मोठमोठे निर्णय घेतले होते, फक्त दोन अडीच वर्षामध्ये. तुम्ही देखील या गोष्टीचा गंभीर विचार करावा अशी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची अपेक्षा आहे, विनंती आहे.
तुमच्या प्रतिकात्मक रामाने तुम्हाला साथ दिली आहे हे लक्षात घ्या. त्या रामाला तरी तुम्ही आता विसरू नका, नाहीतर ही जनता वेडी झाली तर तुमच्या नव्या श्रीरामाला ते परत करतील तुमच्याकडे, कारण जुना राम त्यांच्याकडे आहेच पूर्वीचा, आणि हिंदुत्व देखील त्यांना चांगलं ठाऊक आहे. तुम्ही निवडून येण्यासाठी ज्या ज्या ब्रह्मास्त्रांचा वापर केला ते सर्व शस्त्र अस्त्र शेतकऱ्यांजवळ सुरक्षित आहे हे लक्षात घ्या. खतांचे भाव मित्र हो, तुम्हाला सर्वांना माहिती आहे, खतांचे भाव प्रचंड वाढले आहेत. शेतकऱ्यांना ज्या शेतीविषयक वस्तू घ्याव्या लागतात त्या सर्वच वस्तूंचे भाव अगदी आकाशाला भिडले आहेत. ज्या लाडक्या बहिणींनी तुम्हाला सहकार्य केलं त्यांनाही विसरून चालणार नाही, कारण तुमच्या लाडक्या बहिणी या आमच्याच घरातील गृहिणी आहेत हे लक्षात घ्या. आमच्याच आया बहिणींशी तुम्ही नवे नाते जोडले आहे. त्यामुळे महायुतीने भरघोस विजयाच्या उत्साहात शेतकऱ्यांना विसरू नये ही महाराष्ट्राची विनंती आहे, शेतकऱ्यांची विनंती आहे. तुम्ही दिलेल्या तुमच्या प्रत्येक शब्दाला जागले तर जनता तुम्हाला कधीच विसरणार नाही. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले या समर्थांच्या ओळी तुम्ही खऱ्या कराव्यात हीच महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची कळकळीची विनंती आहे, ही अपेक्षा आहे. मित्र हो, तुम्ही आणि आपण दोघंही या कर्जमाफीची आतुरतेने वाट बघूया. मित्र हो, आज या विषयात एवढंच. जाता जाता पुन्हा एक नम्र विनंती, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. मित्र हो, पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.